आयुर्वेदानुसार सर्वसाधारणपणे आपण संध्याकाळचं जेवण हे लवकर करावं. सुमारे सातच्या जर तुम्ही जेवण केलं तर जवळपास दहा वाजेपर्यंत तुम्ही झोपू शकता. रात्रीचे दहा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंतचा जो काळ आहे तो पित्तदोषाचा आहे. ह्या काळामध्ये आपलं जे लिव्हर आहे ते ऍक्टिव्ह असतं. जवळपास रात्री अकरा ते रात्रीचे तीन वाजेपर्यंत आपलं जे लिव्हर आहे ते डिटॉक्सिफिकेशनचं काम करत असतं. आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते जास्तीत जास्त लिव्हरकडे गेलेलं असतं. तर ह्या काळामध्ये आपलं जे लिव्हर आहे ते आपल्या शरीरातील विषारी घटक जे टॉक्झिन्स आहे ते बाहेर काढण्याचं काम करत असतं. आणि तुम्ही ह्याच वेळी नेमकं जर जागी राहाल तर लिव्हरवर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होत नाही. आता समजा तुम्ही दहा वाजेच्या ऐवजी बारा वाजता झोपले तर त्या लिव्हरला खूप कमी काळ मिळतो की तो आपलं शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करू शकेल. आणि त्यातल्या त्यात बरेच जण एक वाजेपर्यंत, काही जण तर दोन वाजेपर्यंत जागी असतात. तर अशा व्यक्तींमध्ये डिटॉक्सिफिकेशनची जी क्रिया आहे ती घडणारच नाही आणि त्यामुळे अशा व्यक्तींना वेगवेगळे आजार पुढे चालून जडण्याचे कारण ठरू शकते. बऱ्याच जणांचा असा संभ्रम आहे की दिवसातली आपली सात ते आठ तासाची झोप होणं गरजेचं आहे. मग ते कुठलाही वेळ पकडतात. बरेच जण दोन तीन वाजता झोपतात आणि सकाळी उशिरा उठतात, परंतु हे सुद्धा चुकीचं आहे.